बोर्ड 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 पूर्ण पाहिजे.
मधला बोर्ड दिसला पाहिजे चांगला.
नमस्कार, मी शौकत बार्शीकर, धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून उभे असलेले प्रिय प्रिय मित्र ओमराजे निंबाळकर हे जास्तीत जास्त मताने निवडून यावे खासदार म्हणून, यासाठी मी स्वतः बार्शी ते पुणे सायकल प्रवास करीत पुण्याच्या दगडूशेठ गणराया चरणी माझं साकड आहे. तरी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या देशाची जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मशाल या चिन्हासमोरील बटन दाबावं अशी आशा बाळगतो. आपल्या सर्वांचा लाडका शौकत बार्शीकर.
आपल्याला जर रस्त्याने प्रवासात जाताना काय कमी जास्त झालं तर याची जबाबदारी कुणाची आहे?
याची जबाबदारी मला जर काय झालं बरं वाईट माझ्या जीवाचं काय दबाव आला किंवा काही झालं तर याची जबाबदारी फक्त मी स्वतः असेल, इतर कुठल्याही राजकीय नेत्यावरती व पुढाऱ्यावरती नसेल. मी स्वतः माझ्या ह्याचा जबाबदार असेल.
याच्या आधी कधी सायकल प्रवास केला तुम्ही एवढा बार्शी ते पुणे?
याच्या अगोदर प्रिय मित्र नागराज मंजुळे यांचा सैराट चित्रपटाचा प्रचार म्हणजे प्रमोशन केलं होतं.
तर तुम्हाला याच्या आधी दो एक दोन वेळेस तुम्ही गेले आहेत पुण्याला सायकल?
झुंड वे झुंडच्याही वेळेस गेलतो आणि सैराटच्या वेळेस बी गेलो.
बरं, या प्रवासात आपल्या काय राजकीय हस्तक्षेप नाही, तुम्ही मनाने चालला?
हो, माझं वैयक्तिक मत आहे.
ओमराजेंच्या प्रेमांमुळे तुम्ही सायकल प्रवास करायला लावा.